नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण बघत असाल कितीतरी माणसे नवनवीन कंपन्या सुरू करत आहेत, नवनवीन दुकानं उघडत आहेत, बरीच माणसे यशस्वी होताना दिसत आहेत. पण आपली प्रगती आहे तेथेच, आपण आहोत तेथेच आहोत. मित्रांनो, का आपल्याला सुद्धा दोन हात आहेत, दोन पाय आहेत. जे यशस्वी होतात त्यांना आहेत, यशस्वी जे होतात त्यांना सुद्धा डोकं आहे, आपल्याला सुद्धा डोकं आहे. आपण सुद्धा त्या यशस्वी माणसा एवढं शिक्षण घेतलंय, पण काय कमी आहे ज्यामुळे आपण आज अयशस्वी आहोत? आपण काय केलं पाहिजे जे यशस्वी माणसे करून यश मिळवतात? मित्रांनो, ते आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर जी यशस्वी माणसे होत आहेत ती काय करून होतात, ती काय काम असे करतात जे आपण करत नाहीत, म्हणून आपण अयशस्वी आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा व कमेंटमध्ये मी आजपासून बदल करीन, I will change असे नक्की लिहा. बघा मित्रांनो, आपण सर्वजण सकाळी उठतो, आपले पहिले लक्ष कुठे जात असेल? मोबाईलकडे. मनामध्ये विचार येतो, दोन मिनिटे मोबाईल बघावा. मोबाईल चालू करतो, पण मोबाईल चालू केला की मित्राचा व्हॉट्सअपवर मेसेज येतो. मेसेज काय तर गुड मॉर्निंग, तो रात्री दहा वाजता टाकलेला. फेसबुकवर एखादी पोस्ट दिसते आणि ती बघता बघता आपल्याला त्या मोबाईलमध्ये असे काही दिसते की कधी एक दोन तास निघून गेलेत कळत सुद्धा नाही. बघा मित्रांनो, असे तुमच्या बाबतीत सुद्धा कधी घडले असेल. पण यशस्वी माणसं आणि आपल्यामधला हाच फरक आहे की आपण सकाळी उठल्यावर काय करावे हेच माहीत नसल्यामुळे आपण सावकाश उठणार, अंघोळ ब्रश करता करता आठ ते नऊ कसे वाजतात समजत सुद्धा नाही. पण यशस्वी जी माणसं आपण बघितली असतील त्यांनी मात्र रात्री झोपण्यापूर्वीच, झोपण्याच्या अगोदर उद्याच्या दिवसात काय करायचे आहे याचे टाइम टेबल आखलेले असते. उद्या सकाळी उठून व्यायाम करायचा की मोबाईल बघायचे हे त्यांनी ठरवलेलं असतं. आपण मात्र हे टाइम टेबल न ठरवल्यामुळे आपल्याला सकाळी उठून विचार करावा लागतो. हा कामावर असाल तर वेगळी गोष्ट आहे. सकाळी उठल्यावर आपल्याला हे समजत नाही की आता मी काय करू. मग आपण एकतर मोबाईलचा आधार घेतो, मोबाईल पाहून पाहून कंटाळा आला की मित्रांच्या बरोबर गप्पा मारतो. त्याच्यापेक्षा सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत मोबाईल न वापरता आपण व्यायाम करू शकता, एखादे पुस्तक वाचू शकता ज्याच्यामध्ये काही चांगल्या जीवनावश्यक गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या वाचू शकता. आपल्या घरची काही कामे असतील ती करू शकता, किंवा जर आपल्या वडिलांचा एखादा व्यवसाय असेल त्यात हातभार लावू शकता. बघा, ह्याच त्या साध्या गोष्टी आहेत ज्यामुळे इतर माणसे यशस्वी होतात. आपण मात्र आहे तेथेच राहतो. आजपासून ठरवा आपण सकाळी उठून काय करावे. जमलं तर रात्री झोपण्या अगोदर कच्चे टाइम टेबल बनवा. सकाळी त्यात थोडाफार बदल करू शकता, पण सुरुवात तर करा आणि आणा बदल घडवून तुमचे ते मोठे यश वाट पाहत आहे. मित्रांनो, आपल्या जीवनात आणा बदल घडवून आणि शेवटी यशस्वी होऊन दाखवा. आज येथेच थांबूयात, भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय भारत.